नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 2 सातवा पाठ निवारा ते गाव वसाहतीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्याच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. 2. नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न 2, पुढील विधानांची कारणे लिहा. त्यामधील पहिला आहे, मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. उत्तर, मध्याश्मयुगात सर्वत्र पर्यावरणात बदल होऊ लागला होता. अतिशीत हवामानात बदल होऊन ते उबदार होऊ लागले होते. या बदलामुळे मोठे प्राणी नष्ट होऊ लागल्यामुळे मानव मासेमारी व छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर भर देऊ लागला. या कारणांमुळे मध्याश्मयुगात मानवाच्या आहाराच्या पद्धतीत बदल होत होता. दुसरा आहे, मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. उत्तर, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करून राहत असत. हवामान बदलानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. मासे कोणत्या हंगामात मोठ्या प्रमाणात मिळतात, अधिक शिकार कोणत्या ठिकाणी मिळेल यांचे ते निरीक्षण करीत असत. अशा कारणांमुळे मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. प्रश्न 3, मध्याश्मयुगीन मानवाच्या हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामधील पहिला प्रश्न आहे, चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरे उतरत्या छपराची व गवताने साकारलेली आहेत.
2. चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरलेले आढळते. 3. हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असाव्यात? उत्तर, हंगामी तळातील व्यक्ती धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे अशी कामे करत असाव्यात. प्रश्न 4. विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. उत्तर, पावसाळ्यात लवकर सुकतील असे कपडे घालतो. जड आहार न घेता हलका आहार घेतो. पाणी उकळून थंड करून पितो. थंडीच्या दिवसात उबदार लोकरीची वस्त्रे वापरतो. शाल अंगावर घेतो. अंगात उष्णता निर्माण होईल असे उष्ण पदार्थ खातो. उबदार जागेत राहतो. ग्रीष्म ऋतूत आपण सुती कपडे वापरतो. थंड पदार्थ खातो. उन्हापासून संरक्षणासाठी थंड जागी राहतो. अशा रीतीने विविध ऋतूत आपल्या जगण्यावर परिणाम होतो. पुढील प्रश्न आहे, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा.
तर मग पाहूया नवाश्मयुगीन खेडे, आधुनिक खेडे. त्यामधील पहिला आहे, नवाश्मयुगात गाव वसाहती स्थापण्यास सुरुवात झाली होती, तर आधुनिक काळात गाव वसाहती स्थापन होऊन तेथे अनेक पिढ्या स्थिरावल्या आहेत. नवाश्मयुगीन काळात खेड्यातील माणूस प्रामुख्याने पशुपालन, शेती करू लागला होता, तर आधुनिक काळात खेड्यांत शेतीखेरीज अनेक पूरक उद्योगधंदे सुरू झाले आहेत. नवाश्मयुगीन काळाचे शेतीची अवजारे प्राथमिक स्वरूपाची होती, तर आधुनिक खेड्यांत प्रगत अवजारे वापरून शेती केली जात.